नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार इदरीस नाईकवाडी यांनी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास संदर्भात पावसाळ्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता यावेळी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी नाईकवाडी यांच्या प्रश्नावर उत्तर देत असताना महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केल्याचे समोर येताच शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला सोमवारी कौतुम चौक येथील महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर संजय शिरसाट यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली शिवा अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे युवा नेते शरणराज केंगाळकर हे बोलताना म्हणाले की महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या प्रश्नावर उत्तर देताना सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केला शिरसाट आणि संपूर्ण लिंगायत समाजाची माफी मागावी अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र त्यांना फिरू देणार नसल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला होता या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद पाटील जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणे महांतेश पाटील महेश इचगे गणेश चिंचोळी शिवा रामपुरे महेश डिकोळे अप्पू येलशेट्टी सुनील चौंडाळे धर्मराज बगले यांसह अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे पदाधिकारी यांनी आपला सहभाग नोंदवला होता अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर सर यांच्या आदेशाने जो विधिमंडळामध्ये मस्तीवाल शि शिरसट मंत्री आहे हा जो श महात्मा बसवेश्वरांचं अपमान केलेला आहे या अपमानाचा निषेधार्थ महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला बसवेश्वर मंडळ असं म्हणून तो एकेरी शब्दात बोललाय त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात शिवा संघटनेच्या एका हाकेवर सर्व वीर समाज बांधव महाराष्ट्रभर जोडेमारो आंदोलन केलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून आज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या मार्फत आम्ही आज संजय शिरसाटला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे आणि एक त्याला शिक्षा व्हायला पाहिजे की कोणत्याही समाजाचे महापुरुष असू दे हे सर्वोच्च स्थान आहे अशा महापुरुषांचा अवमान करणं हे अत्यंत घातक काम आहे त्या जोपर्यंत संजय शिरसाट आमच्या महात्मा बसवेश्वर जगतज्योती महात्मा बसवेश्वरांच्या फोटोसमोर नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत शिवा संघटना शांत बसणार नाही आणि कोणत्याही महापुरुषाचा अपमान ह्यापुढं शिवा संघटना खपून घेणार नाही महाराष्ट्रातील शिवा संघटनेच्या वतीने संजय शिरसाट हा जो आपला महात्मा बसवेश्वरांचा इशेरी शब्द उल्लेख होऊन जे अपमान केलेला आहे हे अपमान शिवा संघटना कधी कदापि सहन करणार नाही आणि शासनाने याचं दखल घेऊन तुरंत त्याचा राजीनामा घेण्यात यावा आणि अन्यथा महाराष्ट्र पेटून उठेल आणि शिवा संघटना गप्प बसणार नाही ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येईल परवा विधानसभेच्या अधिवेशनामध्ये संजय शिकचा त्यांनी जे महात्मा बसवेश्वर महाराजांच्याबद्दल एक आव्हानकारक शब्द वापरले त्याबद्दल मी सोलापूर शहर जिल्हा महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळ शहर शिवा संघटना आणि समस्त वीरशव लिंगायत समाज आपण करते आणि त्याचा थाईल निषेध करतो संजय शिर्षात परवाच पैसे घेऊन घरी बसलेला शेगडे ओढत असताना ते नालायक माणूस दिसलेला आहे आम्हाला व्हिडिओ बातमीमध्ये दाखवलेला आहे आणि तसल्या थर्ड क्लास माणसानं आमच्या जगतगिती जगद्गुरू असल्यासारखं ते आमचे बसवेश्वर महाराज त्यांच्याबद्दल असं बोलणं एकेरी आम्हाला वीरशो लिंगायत समाजाच्या भावना मुगावल्या आहेत त्याबद्दल मी प्रथमता त्यांचा निषेध केलेलाच आहे आणि त्याबरोबर सरकार झोपी गेल्या असं वाट मला वाटतं आहे सरकार याच्याकडं जाणीवपूर्वक नि दुर्लक्ष करत आहे त्या लोकांना तुम्ही पार्टी ह्यांना मंत्री मंत्रिपदावरून काढावा आणि त्याला घरचा रस्ता दाखवावा एवढी माझी विनंती आहे